नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी रावस घेतलेला आहे आणि हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, साफ करून घेतलेला आहे. ह्यामध्ये भरपूर खवलं असतात, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि लहान लहान तुकडे केलेत. हा लहानच रावस होता. आता आपण झटकेपट ह्याचं कालवण बनवणार आहेत, अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि चवीला एक नंबरची टेस्ट आहे, पण थोडीशी आपण वेगळ्या पद्धतीने बघणार आहोत. तर आता आपण वाटण जे घेतलेलं आहे रावसासाठी ते आता मी तुम्हाला दाखवते. म्हणजे कालवण बनवण्यासाठी खास आपल्याला वाटण लागतं आणि वाटण महत्त्वाचं आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर एक मोठा टॅमॅटो घेतलेला आहे, 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, थोडी चिंच घेतलेली आहे. ही काळी चिंच घेतलेली आहे आपण. काळी चिंचेला ना आंबटपणा खूप असतो, त्याच्यामुळे थोडीच घ्यायची किंवा तुम्हाला जशी आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही आवडीनुसार घेतली तरीसुद्धा चालेल. पण ह्यामध्ये आपण एक मोठा टॅमॅटोचा वापर करतो, त्याच्यामुळे जास्त आंबट भाजी व्हायला नको म्हणून मी चिंच थोडीशीच घेतलेली आहे. त्यानंतर थोडासा नारळ घेतलेला आहे, तो खवून घेतलेला आहे. आता आपण ह्याचं सर्व वाटण बनवून घेणार आहे. आता आपण जे साहित्य घेतलं होतं वाटणासाठी ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता वाटण कसं बनवायचं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर मी एक मिक्सरचा मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी हे टॅमॅटो घेतले, ते आपण असे लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत, ते मिक्सरमध्ये मी घालते. मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि चिंच घेतली आहे. ह्या चिंचेचा आपण कोळ काढणार नाही आहेत. ही चिंच घेतली आहे, ही आपण अख्खीच ह्या मिक्सरच्या भांड्यात मी टाकलेली आहे. आणि हे नारळ आहे तो आपण मिक्सरमध्ये घालूया. अगदी मस्त असं हे कालवण रेडी होतं आणि झटकेपट पद्धतीने हे कालवण आहे. आता हे जेवढं साहित्य घेतलं होतं तेवढं मी मिक्सरमध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, त्यानंतर हळद घालायची आहे एक अर्धा चमचा आणि घरगुती मसाला. घरगुती मसाला जो घालायचा आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, म्हणजे जसं तिखट लागते त्याप्रमाणे घातला तरीसुद्धा चालेल. मी जवळजवळ 3 चमचे घालते. आता हे सर्व वाटण आहे आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. थोडासा आपण पाण्याचा वापर करून हे मिक्सरला वाटण वाटून घेऊया. वाटण रेडी झाले आणि खूप मस्त असं वाटण हे रेडी आहे. थोडं पाणी घालून एकदम बारीक असं आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपण कालवण बनवूया. कालवण बनवण्यासाठी मी एक पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपण 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या घालूया फोडणीसाठी. आणि एक मोठी मिरची घेतली आहे, मध्ये चिरून घेतली आहे, ती घालूया. लसणाच्या पाकळ्या ह्या लालसर झाल्यानंतर आपण जे हिरवं वाटण बनवलं होतं ते घालूया.
ही सर्व प्रोसिजर आहे ती आपल्याला मंद आचेवर करायची आहे, जेणेकरून हा कुठलाही मसाला करपू नये. आता हे सर्व जेवढं मी वाटण केलं होतं तेवढं सर्व घालून घेते. वाटण घातल्यानंतर आपण परतवून घेऊया. 1-2 मिनटं आपल्याला व्यवस्थित हे वाटण तेलावर परतवून घ्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवून मी पुन्हा 1-2 मिनिटासाठी हा मसाला आहे व्यवस्थित परतवून घेते, जेणेकरून ह्या मसाल्याला तेल व्यवस्थित सुटलं पाहिजे. म्हणजे कालवण खूप छान म्हणजे एकदम टेस्टी लागतं. अधूनमधून गॅस मोठा लहान असा करत राहायचं, जेणेकरून हे वाटण आहे सर्व पातेल्याला करपू नये. वाटण आपलं मस्त असं तेलावर मी परतून घेतलेलं आहे आणि तेल देखील खूप छान सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि 1-2 मिनिटासाठी पुन्हा हे वाटण आहे आपण परतवून घेऊ. कालवणासाठी मस्त ग्रेव्ही अशी रेडी झाली आहे. आता जे आपण रावस घेतले ते घालूया. आता हे मसाल्यामध्ये आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून हा आपण मसाला जो बनवलेला आहे तो व्यवस्थित माशांना लागला पाहिजे. आता सर्व मिक्स झालं आहे. आपण 1 मिनिटासाठी फक्त झाकण ठेवून आपण वाफ द्यायची आहे. 1 मिनिट झालेलं आहे, आपण झाकण ठेवून बघूया. मस्त वाफ देखील आलेली आहे आणि तेल सुद्धा खूप छान सुटलेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये जे वाटण केलं होतं त्याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे, जे साधं पाणी आहे, गरम वगैरे काही केलं नाही आहे. हे आपण ह्या भाजीमध्ये घालून घेऊया आणि जेवढं तुम्हाला रस्सा या कालवण ठेवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाकू शकता. आता हे आपण पाणी टाकल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. आता हे सर्व कालवण आणि भाजी ही रेडी झालेली आहे. आता आपण 1-2 मिनिटासाठी मीडियम गॅसवर झाकण ठेवून ह्याला उकळा घेऊया. भाजीला उकळा आलाय का बघूया. मस्त अशी भाजीला उकळा आलेला आहे आणि खूप छान असं कालवण रेडी झालंय. आपण चमचा फिरवून बघूया. अगदी अलगद आपल्याला चमचा फिरवायचा आहे, जेणेकरून हे मासे आहेत ना हे फुटता कामा नये. 1-2 मिनिटात हा उकळा येतो, जास्त काही आपल्याला उकळा घ्यायची गरज लागत नाही. आता ह्यामध्ये आपण घालूया वरून कोथिंबीर आणि त्यानंतर मी गॅस बंद करते. तर आजची सर्वात टीप म्हटली तर हे वाटण सगळ्यात महत्त्वाचं आहे. चिंचेचा आपण कोळ बिलकुल काढला नाही आहे, चिंच अख्खीच घातली होती आणि चिंच ना एकदम काळी होती, म्हणजे एक जुनी चिंच होती, त्यामुळे भाजीचा कलर आहे म्हणजे आपला जो कालवणाचा कलर आहे तो थोडासा वेगळा येतो, पण चवीला ही भाजी ना खूप छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने जरूर कालवण करून बघा. रावसाचं कालवण हे रेडी झाले, आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
अगदी रसा देखील खूप छान झाले आणि ग्रेव्ही बघा ह्याची खूप सुंदर अशी जाडसर अशी ग्रेव्ही झालेली आहे. आणि या रावसाचे तुकडे आहेत ते बघा अख्खेच्या अख्खे राहिलेले आहेत आणि चवीला एक नंबर टेस्टी असा हा कालवण लागतो. आणि आपण जेव्हा फोडणी दिली तेव्हा आपण जे वाटण बनवलं होतं त्यावेळेस तेवढंच वाटण घातलं होतं, पुन्हा आपण त्यामध्ये कुठलेही मसाल्याचा वापर केला नाही. अशा पद्धतीने तुम्ही जरूर कालवण करून बघा. रावसाचं कालवण आहे ना हे तुम्ही भाकरीसोबत या भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर अशा पद्धतीने अगदी वेगळ्या पद्धतीने म्हणजे रावसाचं कालवण रेडी झाले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये भरपूर शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा हे रावसाचं कालवण कसं करायचं ते माहिती पडेल. अगदी वेगळ्या पद्धतीने मी ही दाखवलेली आहे रेसिपी आणि चवीला एक नंबर लागते. तर अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.